त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या बैठकीचं वृत्तांकन करण्यासाठी जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना त्र्यंबकेश्वरच्या स्वामी समर्थ केंद्राजवळ असणाऱ्या पार्किंगचा ठेका वसूल करणाऱ्या तथाकथित गुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीमध्ये पुढारी न्यूजचे किरण ताजने, जी 24 तासचे योगेश खरे यांच्यासह दोघांना मारहाण झाल्यानं चांगलीच खळबळ उडाली आहे. मारहाण करतानाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झाला असून जखमी झालेल्या पत्रकारांना तात्काळ जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. यावेळी जखमी पत्रकारांची विचारपूस करण्यासाठी अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, दिलीप खैरे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सुनील बागुल यांनी भेट घेत विचारपूस केली.
प्रकृती गंभीर आहे. आपण चर्चा केली आहे त्यांच्याशी. काय नेमकी परिस्थिती, आपण काही आदेश देणार आहात?
नाही, म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण आता ॲडमिट करतो, त्याचं CT scan वगैरे सुद्धा करावं लागणार आहे. डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय मार आहे हे सगळं पाहावं लागेल. जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावरून असं लक्षात येत आहे की <clears throat> आज कुंभमेळ्याच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी काही नाशिकवरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात, म्युन्सिपाल्टीच्या वतीने फाडतात. कानूनी आहे गैरकानूनी आहे काही कल्पना नाही, पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या, आम्ही प्रेसची मंडळी आहोत. आणि मुख्य म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत, सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत, त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात. आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं ह्या त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना, तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार नाही. दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात, त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं, काठ्यांनी मारलं, छत्री मारल्या, डोक्यामध्ये तर प्रचंड मार आहे. आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत ते जखमी आहेत, ते पोलीस स्टेशनमध्येच तिथे ते FIR वगैरे काही नोंद करायचं काम सुरू आहे. जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे, आणि ऑक्ट्रॉय तर सध्या नाही आहे आपल्याकडे. मग ते पैसे कसले जे काय असतील ते, पण मर्डर केसमधले 302, 307 असले जे आरोपी जामिनावर आहेत किंवा इतर आहे, त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे आणि त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारताय. मी SPना स्वतः फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना, आणि मी त्यांना सांगितलं की ताबडतोब कारवाई करा. आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती कारवाई अतिशय कडक झाली पाहिजे, टाइमपास होता कामा नये. आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटलमध्ये ताबडतोब आणण्याच्या ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते. आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात, पोलीस काय करतात ना माहिती नाही काही, दादा लोक कोण आहे तिथे, त्यांना काहीच कल्पना नाही आहे का? आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक, म्हणून ही गोष्ट बाहेर पडते. बाकी एखाद दुसरा जो वाटसरू जात असेल त्याचे काय हाल आहेत, त्याची तर काही सुनवाईच नसेल. तर या पद्धतीनं जे आहे ते कारभार होता कामा नये. म्युनिसिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काय ठेका दिला असेल तर तो रद्द केला पाहिजे. काय तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहे त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे, त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आणि ठीक आहे, आता आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका. आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक म्हणजे पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो, काही त्रास होणार नाही. आणि आपले जे इतर जे आहेत सवंगडी आहेत दुसरे दोघे जण तिकडे, त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित, कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होता कामा नये.
राज्यभरातले
यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी देखील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करून पत्रकार हल्ला विरोधी कलम लावण्यात येईल अशी माहिती प्रसार माध्यमांना दिली आहे.
सर, त्र्यंबकेश्वरमध्ये काही मीडियाच्या रिपोर्टरांना मारहाण झालेली आहे. नेमका आता त्या आरोपींना ताब्यात घेतलेला आहे का आणि काय गुन्हा दाखल केलेला आहे?
हो, सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि 3 आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे. तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल.
सर, काय माहिती घेतली का जे पार्किंग करत होते, अधिकृत होती अनधिकृत होती, काय त्या संदर्भात माहिती?
ती पार्किंग अधिकृत होती. नगरपालिकेने ते AS multi services या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून हे भांडणं झाले.
तर तिथे जे काम करतात मुलं ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत अशा पद्धतीची माहिती.
हो, एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे गांगुर्डे म्हणून, त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे.
त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही, पण एक गुन्हा या अगोदर त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखल आहे.
तर पण गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना कामावर ठेवणं हे आपण त्या कंपनीला काही सांगून किंवा कंपनीला नोटीस किंवा काही कारवाई वगैरे करणार?
त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल.
सर, यांच्यावर आता कोणत्या गुन्ह्याअंतर्गत कारवाई, कोणते गुन्हे दाखल करणार?
आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत, त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल, पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो.
सर, किती लोकांना गुन्हा दाखल करण्यात आला?
3 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येईल.
सर, पत्रकार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात या संदर्भात काय बोलणं झालंय?
हो, त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत.
सर, प्रवासी वाहतूकदार संघटना आहे, त्यांनी पण सांगितले का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो, प्रत्येक वेळी अडवणूक होते आणि दादागिरी होते.
तर या गंभीर प्रकरणाची दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली असून त्यांनी तात्काळ संबंधित पार्किंगचा ठेका रद्द करण्यासह ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करणं आणि हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलिसांना दिले आहेत.
हो, म्हणजे त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तशा अजून काही चौकशी असतील तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं कळवू. Thank you.
समाजासह सर्वसामान्य घटकांचा आवाज असणाऱ्या पत्रकारांवर हल्ला करण्याची हिंमत अशा गावगुंडांची होतेच कशी? नेमकं या गावगुंडांना पोचतंय तरी कोण, याची चौकशी करण्याची मागणी समोर आली आहे.